मित्रांनो, शिवलीला अमृताचे पारायण कसे करावे? तर महिनाभर तुम्हाला हे पारायण कसे करायचे, शिवलीला अमृत पोथीचे पारायणाचे किती अध्याय तुम्हाला रोज वाचायचे, तर शिवलीला अमृताचे अध्याय तुम्हाला श्रावण मास हा 5 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. पहिला सोमवार आहे श्रावण मास, दुसरा सोमवार 12 ऑगस्टला आहे, तिसरा सोमवार 19 ऑगस्टला आहे, चौथा सोमवार 26 ऑगस्टला आहे आणि पाचवा सोमवार 2 सप्टेंबरला आहे. तर आपल्याला हे पारायण कसे करायचे आहे महिनाभर? तर आपल्याला सोमवारी शिवलीला अमृताचा अध्यायचा पहिला आणि दुसरा अध्याय ऐकायचा आहे, मंगळवारी अध्याय 3 आणि 4, बुधवारी अध्याय 5 आणि 6, गुरुवारी अध्याय 7 आणि 8, शुक्रवारी अध्याय 9 आणि 10, शनिवारी अध्याय 11 आणि 12, रविवारी अध्याय 13, 14, 15 असे 7 दिवसापर्यंत तुम्हाला हे एक पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर 7 दिवस असे हे अध्याय ऐका आणि दर सोमवारी करा पारायण.